महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचे चार टप्पे पूर्ण झाले आहेत आणि आता पाचव्या टप्प्यातील निवडणुकीसाठी वीस मे या दिवशी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीसाठी वीस मे या दिवशी एकूण तेरा जागेवरती मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. shivsena उद्धव ठाकरे गटासाठी लोकसभा निवडणुकीचा हा टप्पा अत्यंत महत्त्वाचा व निर्णायक ठरणार आहे, कारण या टप्प्यातील निवडणुकीसाठी कोणत्या पक्षाने सर्वाधिक उमेदवार दिले असतील तर ते उमेदवार दिले आहेत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने. shivsena ठाकरे गटाने या निवडणुकीसाठी आठ उमेदवार मैदानात उतरवले आहेत. पाचव्या टप्प्यातील निवडणुकीसाठी Mumbai शहरातील सर्वच्या सर्व म्हणजे सहा जागेवरती मतदान होणार आहे आणि या सहामधील चार जागा shivsena ठाकरे गट लढवणार आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतर्फे shivsena ठाकरे गटाने या लोकसभा निवडणुकीसाठी एकूण एकवीस उमेदवार उभे केले आहेत. त्यापैकी आठ म्हणजेच एक तृतीयांशपेक्षा जास्त उमेदवार या पाचव्या टप्प्यात निवडणूक लढवत आहेत. आता shivsena ठाकरे गटाने कोणत्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार उभा केला आहे यावरती एक दृष्टिक्षेप टाकू. सुरुवात Mumbai शहरापासून करू. तर पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे Mumbai ईशान्य लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने संजय दिना पाटील यांना उमेदवारी दिली आहे. संजय दिना पाटील हे यापूर्वी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले होते. नंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आता shivsena ठाकरे गटाने त्यांना Mumbai ईशान्य लोकसभा मतदारसंघातून पुन्हा उमेदवारी दिली आहे. यानंतर दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे Mumbai दक्षिण मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना पुन्हा उमेदवारी दिली आहे. अरविंद सावंत यांना उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान समर्थक मानले जाते. यानंतर तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे Mumbai वायव्य मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली आहे. अमोल कीर्तीकर हे खासदार गजानन कीर्तीकर यांचे चिरंजीव आहेत. सध्या खासदार गजानन कीर्तीकर हे eknath shinde यांच्या शिवसेनेमध्ये आहेत. यानंतर चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे Mumbai दक्षिण मध्य मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने अनिल देसाई यांना उमेदवारी दिली आहे.
अनिल देसाई यांना देखील उद्धव ठाकरे यांचे निष्ठावान समर्थक मानले जाते. शिवसेनेची रणनीती आखण्याच्या कार्यामध्ये अनिल देसाई यांची भूमिका नेहमीच महत्त्वाची राहिली आहे. अनिल देसाई यापूर्वी राज्यसभेचे खासदार म्हणूनही कार्यरत होते. यानंतर पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना उमेदवारी दिली आहे. या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे विद्यमान खासदार आहेत. त्यांच्या विरोधात आता shivsena ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांना संधी दिली आहे. वैशाली दरेकर यांनी दोन हजार नऊ साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे लोकसभेची निवडणूक लढवली होती. यानंतर सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने भारती कामडी यांना उमेदवारी दिली आहे. भारती कामडी आदिवासी समाजातून येतात. त्या सामाजिक कार्यकर्त्या म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. यानंतर सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे ठाणे लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून shivsena ठाकरे गटाने विद्यमान खासदार राजन विचारे यांना उमेदवारी दिली आहे. राजन विचारे आणि मुख्यमंत्री eknath shinde हे आनंद दिघे यांच्या तालमीमध्ये तयार झालेले नेते आहेत. हा मतदारसंघ म्हणजे eknath shinde यांचा बालेकिल्ला मानला जातो. स्वतः eknath shinde ज्या विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात तो विधानसभा मतदारसंघ म्हणजेच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघ याच लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे ही निवडणूक उद्धव ठाकरे तसेच मुख्यमंत्री eknath shinde या दोघांसाठी देखील प्रतिष्ठेची ठरणार आहे. यानंतर आठवा मतदारसंघ येतो तो म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून शिवसेनेने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्येच येणाऱ्या सिन्नर या विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. तर हे होते shivsena ठाकरे गटाचे या टप्प्यातील होणाऱ्या निवडणुकीसाठी उभे असणारे उमेदवार. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेमध्ये सहानुभूती आहे असं बोललं जातं. आता ही सहानुभूती प्रत्यक्षात महाराष्ट्रात इतर ठिकाणी वर्कआउट होईल की नाही हे सांगता येत नाही, परंतु उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती या टप्प्यातील काही मतदारसंघामध्ये म्हणजेच Mumbai शहर व त्या आसपासच्या कल्याण, पालघर, ठाणे या मतदारसंघामध्ये वर्कआउट होण्याची शक्यता जास्त आहे. जेव्हा शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली त्या बंडखोरीचा उगम हा ठाणेमधून झाला होता व त्या बंडखोरीचे लोण लवकरच Mumbai शहरात देखील पसरले होते. त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde यांना धोबी पछाड द्यायचा असेल तर या टप्प्यातील मतदार जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये उमेदवार निवडून आणणे udhav thakre यांच्यासाठी महत्त्वाचं आहे. आता या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीत किती मतदारसंघामध्ये udhav thakre यांच्या शिवसेनेला यश मिळते हे निवडणुकीच्या निकालानंतरच समजेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.